त्या मतदारसंघातला गेळे संदर्भातला प्रश्न होता, त्यासह काही पालकमंत्र्यांचीच माणसं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाला काल बसली.
एक गोष्ट अशी आहे की जे उपोषणाला बसले ते कधीही ह्या प्रक्रियेमध्ये नव्हते. त्याच्यामुळे शेवटी प्रश्न ज्यावेळेला सुटतो त्यावेळेला प्रत्येक प्रतिनिधीला वाटतं की आपला त्याच्यामध्ये हिस्सा आहे असं दिसावं म्हणून. तर त्यांनी जे वाटप केलेलं आहे ते वाटप पूर्वीच केलेलं आहे, म्हणजे ह्याला 2-3 वर्ष होऊन गेलेली आहेत. परंतु त्यांनी जे वाटप केलं आहे गावाच्या स्तरावर त्याच्यामध्ये काही वनजमिनी आहेत आणि वनजमिनी असल्यामुळे आंबोलीच्या लोकांची सुद्धा मागणी होती. आणि ज्यावेळेला मी त्यांना कलेक्टर ऑफिसला DPCच्या वेळेला बोललो त्याला सुद्धा आम्ही त्यांना सांगितलेलं होतं की जी क्लिअर जमीन आहे ती लगेच वाटूया आणि वनजमिनी नंतर वाटूया. पण त्यांचं सुद्धा म्हणणं असंच होतं की वनजमिनी आणि इतर जमिनी एकाच वेळेला तुम्ही वाटा म्हणून. तर आम्ही ह्या आठवड्यामध्ये चौकूळच्या संदर्भात बैठक घेण्याचं हे केलं आणि त्याच्यामध्ये वनसचिव आणि वनमंत्री सुद्धा असणार आहे. तर हे वनजमिनीच्या संदर्भात आमची एक वन सचिवांबरोबर आणि मंत्र्यांच्या बरोबर भेट झाली होती आणि त्यांनी काही अपील दाखल करून घ्या असं जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलेलं होतं. परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यामुळे ती प्रक्रिया करायची राहिलेली होती. तर जिल्हाधिकारी साहेब लगेच ती प्रक्रिया करून घेतील. त्याच्यामुळे 35 सेक्शनचे ज्या जमिनी वगळायच्या आहेत त्याचा अहवाल त्यांचा एकदा वन खात्याकडे गेल्यानंतर वन खात्याने सांगितलं की आम्ही पॉझिटिव्हली ह्याच्यावर निर्णय घेतो म्हणून. त्याच्यामुळे मला वाटतं की आपण ती प्रक्रिया करून घ्यायला लागेल. ती प्रक्रिया बहुधा प्रांत साहेबांकडे ती अपील चालतील, तर आपण बघून घ्या. आणि एक कॉमन अपील जरी तुम्ही केलं तरी चालेल असं ते म्हणत होते की सगळ्या नागरिकांच्या सह्या घ्या, अपील चालते.
19,
तर ती तुम्ही कधी करा, किती दिवस लागतील?
19 आणि 20 सर्वे नंबर त्याचे 19, 20.
नाही, एक मिनिट, मी तुम्हाला सांगतो.
तो
त्यांनी एक अहवाल पाठवला आहे वन सचिवाला की ह्या नोंदी चुकीने लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे त्या रद्द कराव्या. समजा त्याच्यावर जर पॉझिटिव्ह रिप्लाय नाही आला तर मग ते लोकल हिअरिंग करतील, 22 खाली चौकशी करतील आणि या जमिनी खरोखरच चुकीने लागलेल्या आहेत, कारण शासकीय जमिनीला 35 सेक्शन लागत नाही आणि या सगळ्या लोकांना वाटपासाठी असल्यामुळे जर ती कुटुंबनिहाय जमिनीचं जे सिलिंग आहे त्याच्यामध्ये सुद्धा हे बसत नाही, कारण संपूर्ण गावाची नावं ही त्या जमिनींवर येणार आहेत. चौकूळचा थोडासा प्रश्न वेगळा आहे की इथे इंडिव्हिज्युअल वाटा असं म्हटलं होतं, पण चौकूळचं म्हणणं असं आहे की सामायिकच जमीन राहावी. तर त्या संदर्भात विद्यमान जे काय कायदे आहेत त्याच्यामध्ये ठेवून, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये चौकूळचा प्रश्न जो आहे तो सुद्धा एका महिन्यामध्ये सोडवण्यात येईल. आणि गेळ्याच्या संदर्भात झेडपीच्याकडे गेलेली 50 एकर जमीन होती, ती बदली जमीन म्हणून दिलेली आहे. शासनाच्या जे प्रकल्प आहे त्याला लागणारी जमीन वगळून जमिनीचं वाटप होणार हे सूत्र ठरलेलं आहे, ते सुरुवातीपासून आहे आणि ते सूत्र ठरलेलं आहे आणि ते सूत्र सर्व लोकांनी मान्य सुद्धा केलेलं होतं की शासनाला लागणाऱ्या जमिनी ठेवून उर्वरित जमिनीचं वाटप व्हावं. परंतु कुठेही कबुलायत जमीन जिथं आहे तिथं पर्यायी म्हणजे जिल्हा परिषदेची जी एक्स्ट्रा जमीन जिल्हा परिषदेच्या नावावर होती ती सुद्धा ग्रामस्थांना तेवढीच जवळपास होती, म्हणजे 45-50 एकर ती उपलब्ध करून दिलेली आहे. अनेक लोकांना ह्या गोष्टीची माहिती नसते आणि त्याच्यामुळे ह्यातून गैरसमज होतात. तर ती जर माहिती असेल तर ते तुम्ही पूर्वीची प्रोसिडिंग काढून बघितली तर त्याच्यामध्ये स्पष्टपणे ह्याचा उल्लेख आहे की जिल्हा परिषदेच्या नावावर असलेली जमीन ही सुद्धा गेळे ग्रामस्थांना उपलब्ध करून द्यावी, तसा निर्णय झालेला आहे. परंतु कावळेशेत हे जो पॉईंट आहे तो आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की 2 ते 3 लाख पर्यटक हे त्या ठिकाणी येत असतात आणि त्याच्यामुळे ग्रामस्थांशी चर्चा करून ह्याच्यावर सुद्धा तोडगा काढला जाईल. परंतु पर्यायी जमीन सुद्धा त्यांना त्यावेळेलाच उपलब्ध करून दिलेली आहे. आता त्यांनी त्याचं वाटपामध्ये ती घेतली आहे की नाही एवढ्या डिटेलमध्ये मी गेलेलो नाही, परंतु ती सुद्धा दिलेली असेल. त्यांच्या संदर्भात जे जे सहकार्य त्यांना लागेल सर्व सहकार्य त्या समितीचा अध्यक्ष म्हणून मी त्यांना देईन, एवढं मी आपल्याला निश्चितपणे सांगतो. आणि त्यांना सुद्धा मी सांगितलेलं होतं, फक्त कलेक्टर ऑफिसमध्ये ज्यावेळेला चर्चा झाली DPC हॉलच्या इथं त्यावेळेला त्यांचं म्हणणं होतं की पेन्सिलच्या नोंदी घालाव्या वन जमिनीच्या संदर्भात, जे कुठल्याही नियमामध्ये बसणार नाही, त्याच्यामुळे वन खात्याचं तातडीने हिअरिंग लावलं जाईल किंवा आता तो प्रस्ताव जर मान्य केला वन खात्याने तर ताबडतोब हा प्रश्न सुटेल.
19-20 सर्वे नंबरचा काय विषय आहे? म्हणजे तुम्ही तो
19-20 सर्वे नंबर हा मला वाटतं कावळे साद पॉईंट आहे तोच सर्वे नंबर आहे. आता कावळे साद पॉईंट हा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की तो पर्यटनाचं क्षेत्र आहे. इव्हन त्याच्यामुळे शक्यतो आम्ही गव्हर्नमेंट लँड्स आहेत तेवढ्याच ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. गावाला वाटायची जी जमीन आहे त्याच्यामध्ये कुठलं ते कसं देता येईल तुम्ही मला
त्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे की ती आपल्याला
पण तो जिल्हाधिकाऱ्याने अहवाल
सांगा ना, असं देता बघा तो प्रश्न आहे ना, त्या संदर्भात पुन्हा एकदा अभ्यास करून बघता येईल. मी सगळं आणि त्याच्याबद्दल 50 एकर ऑलरेडी जमीन दिलेली आहे ZPची.
पण तसा अहवाल पाठवला का जिल्हाधिकाऱ्यांनी काल?
कुठला ते
19-20 वगळून 40 नंबर
पालकमंत्र्यांनी सूचना केल्याच्या नंतर.
हे बघा, जो अहवाल पालकमंत्र्यांनी पाठवायला सांगितलेला आहे जिल्हाधिकारी ते पाठवतीलच आणि शासन स्तरावर आम्ही त्याचा विचार करू ना. शेवटी हा कॅबिनेटचा निर्णय आहे, त्याच्यामुळे एक्झॅक्ट किती जमीन लागते पर्यटनासाठी त्याचा विचार करून जेवढं काय ग्रामस्थांसाठी ऑलरेडी त्याच्याबद्दल 50 एकर जमीन दिलेलीच आहे, म्हणजे असं काय नाही की ती पर्यटनासाठी जमीन लागते म्हणून जी जमीन जिल्हा परिषदेच्या नावावर होती ती जमीनचं वाटप सुद्धा करायला दिलेलं आहे. कदाचित ही गोष्ट तिथं माहिती आहे की नाही मला माहिती नाही, परंतु त्या समिती सगळं मीच पालकमंत्री असताना हे सगळं प्रकरण सोडून घेतलं, त्याच्यामुळे मला कल्पना आहे. आणि गेळेगावशी माझे एवढे जुने संबंध आहेत की आमचं थिएटर बांधताना सुद्धा गेळ्याहून लोक येऊन त्यांनी ते बांधलेलं आहे, एवढे माझे घनिष्ठ संबंध त्या गावाशी राहिलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांना जी जी मदत लागेल सगळी मदत मी 100% करेन, याच्याबद्दल कुठे कोणीही मनामध्ये शंका बाळगण्याचं कारण नाही.